नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे.
गजानन महाराज की जय. सर्व व्यापारी बंधू तसेच शेतकरी बंधू तसेच ड्रायव्हर बंधू सर्वांना होळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आज का पेमेंट सर्वांचं नगदी आहे. केशवचं पेमेंट सहा वाजता भेटून जाईल. भावा खाली पचपन गाडी आहे. सदुसष्ट सौ सडसष्ट सौ हा पचास अडुसष्ट सौ हा पच्चीस हा तीस हा पैतीस पाचशे पचास हा पचपन साठ रुपया पैसष्ट सत्तर सत्तर सौ पाच पच्चीस तीस पचास पचपन पचहत्तर सात सात हजार रुपया पाच दस पंधरा पच्चीस तीस पैंतीस पैंतालीस या पचास पचपन पचपन सात हजार पचपन रुपया तीन सत्तर बघ. सुपर वाला हेमापूर मागे सारख्या शेतकरी तुम्हाला तिथं काय समोर काय काम आवाज येणे का म्हटला? आवाज नसला तर मग फक्त सांगा मला. चौऱ्याहत्तर सौ हा पच्चीस पचहत्तर सौ पच्चीस पचास पचपन साठ चौहत्तर सौ पाच दस पंधरा पच्चीस तीस पैंतीस पचास पचास पचपन पचहत्तर पचासी नब्बे सत्याहत्तर सौ पाच दस पंधरा वीस पच्चीस तीस पैंतीस पचाळीस पैंताळीस सत्याहत्तर सत्याहत्तर पैंताळीस रुपया तीन सत्तर.
शेतकरी मित्रांनो, सात हजार पन्नास रुपये फरदड कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, सात हजार सातशे पंचेचाळीस रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
शेतकरी मित्रांनो, सात हजार सातशे रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार सातशे पासष्ट रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
ते मुद्दाम आपल्याला कळते तिकडं
शेतकरी मित्रांनो, सात हजार पाचशे ऐंशी रुपये पावसात भिजलेल्या कापसाचा भाव.
गावाकडं.
शेतकरी मित्रांनो, सात हजार सहाशे साठ रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार सातशे चाळीस रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार सातशे पंचेचाळीस रुपये हा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव दिला आहे. तर सात हजार दोनशे रुपये हा पावसात भिजलेल्या कापसाला भाव दिला आहे.
सगळं
शेतकरी मित्रांनो, सहा हजार सातशे पन्नास रुपये फरदड कापसाचा भाव.
याच्यावर कोणाचं गेलं
शेतकरी मित्रांनो, सात हजार सातशे पासष्ट रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
नाही ते कापूस दिसला पाहिजे मधला हे.
शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.